ऐका, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची सूचना. उद्यापासून 11ला बीट सुरू होणार आहे. तसेच केशव पेमेंट, केशव बिलिंगचं पेमेंट 5 वाजता, आजच 5 वाजता फक्त. आणि तसंच सर्व व्यापारी बंधूंना एक महत्वाची सूचना आहे, उद्यापासून 11 वाजता म्हणजे 11 वाजताच बीट सुरू होणार आहे. सर्व व्यापारी बंधूंना इथं हजर राहायचं. फोन लावा लागतो रे. राजे भाऊ नाव केलं. रखिए भाऊ. है 6500, है 6700, है 50, है 700, है 50, 6900, है 50, है 50, 60, 65, 70, 70, 80, या 7000, है 10, या 25, है 30, है 30 रुपया, 7000, 30 रुपया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7090 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7100 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 6000 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. तर 6750 रुपये हा मीडियम क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये 6605 रुपयांचा पावसात भिजलेल्या कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7105 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7120 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.